तर भैय्ये मराठी माणसांच्या पक्षाविरोधात आहेत, अशा भैय्यांना महाराष्ट्रात राहू द्यायचं का? मनसेविरोधी याचिकाकर्त्यावर संदीप देशपांडेंनी हे संतापजनक वक्तव्य केलेलं आहे. पण पाहतो, अशा भैय्यांना महाराष्ट्रात राहू द्यायचं का, असं वक्तव्य संदीप देशपांडे यांनी या याचिकेच्या विरुद्ध केलेलं आहे. उत्तर भारतीय विकास सेनेनं ही याचिका दाखल केलेली होती आणि या विकास सेनेच्या प्रमुखांविरोधात हे वक्तव्य संदीप देशपांडे यांनी केलं आहे. पाहुयात काय म्हणणं आहे मनसेचं या विरोधात. कुठला तरी भैया म्हणे कोर्टात गेला आणि मनसेची मान्यता रद्द करावी अशी मागणी त्यांनी केली असं संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. तसंच मराठी माणसाचा पक्ष बंद व्हावा म्हणून भैय्ये प्रयत्न करणार असतील तर त्यांना चांगलाच धडा शिकवू असं सुद्धा संदीप देशपांडे यांनी म्हटलेलं आहे. या भैय्यांना मुंबईत महाराष्ट्रात राहू द्यायचं का याचा विचार करावा लागेल अशी ताकीदच त्यांनी दिली आहे.